बसून घ्या एकदा. त्यांचीच काही नाही, आपलं ते शूटिंग आहेत आता. आपण फक्त
वडोद तांगडा केंद्र आणि या वडोद तांगडा केंद्राअंतर्गत येणारी ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरखेडा या ठिकाणी आज नियमितपणे राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांप्रमाणेच आज आषाढी एकादशीचे औचित्य साधून या ठिकाणी विद्यार्थ्यांची आषाढी वारी ही गावात दिंडी सोहळा निमित्त आयोजित करून समाजाशी आपल्याला एक वेगळा संदेश द्यायचा होता आणि त्याचं आयोजन, या दिंडीचं आयोजन आज सकाळी 8 वाजल्यापासून आपण केलेलं होतं. या
कोणत्या गावामध्ये कोणती शाळा आहे?
ही शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरखेडा. या शाळेचा हा उपक्रम स्तुत्य असा उपक्रम होता. याच्या मागची पार्श्वभूमी जी होती कार्यक्रम राबवण्यासंदर्भात, तर या शाळेमध्ये आपण आज जर पाहिलं की मराठी शाळांमध्ये पालकांचा कल हा थोडा कमी होताना दिसतोय, तर ते कुठंतरी आपल्याला पालकांपर्यंत जाता यावं हा मूळ उद्देश या दिंडीमागचा होता. कारण की या ठिकाणी मी मुख्याध्यापकाचा सुद्धा पदभार स्वतः सांभाळतो आहे केंद्रप्रमुखासोबतच. तर या शाळेमध्ये आपण विज्ञान प्रयोगशाळा उभारणी केलेली आहे, जे की मोठमोठ्या शाळांमध्ये आपल्याला दिसत नाही, परंतु ही पहिली ते आठवीपर्यंत असणाऱ्या शाळेमध्ये मोठी अशी प्रयोगशाळा आपण उभारणी केलेली आहे. त्याचबरोबर शासनाकडून या शाळेला इंटरॅक्टिव्ह पॅनल दोन जवळपास 7.5 लाखाचे मिळालेले आहेत. त्याच्याद्वारे विद्यार्थ्यांना आपण नेटद्वारे ऑनलाईन सिलेबस विद्यार्थ्यांना दाखवत असतो. तसंच या शाळेला गावकऱ्यांच्या माध्यमातून वर्गणीच्या स्वरूपातून साधारणतः 1 लाखाचं प्रोजेक्टर मागच्या वर्षी देण्यात आलेलं आहे. त्या प्रोजेक्टरच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांना अध्यापन केलं जातं आणि याचा पुरेपूर फायदा हे विद्यार्थीसुद्धा घेतात. त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा असतील शिष्यवृत्तीसारख्या, तर त्याच्यामध्ये नवोदयमध्ये इथले विद्यार्थी चमकत आहेत. म्हणजेच की या जे काही गावकऱ्यांच्या सहकार्याने या वस्तू आलेल्या आहेत, त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होत आहे.
गावकऱ्यांना शाळेच्या काय संदर्भात आवाहन करणार आहे त्यांचे पाल्यांसाठी कोणत्या शाळेत टाकावं म्हणून?
मी समस्त या ठिकाणी उपस्थित पालकवर्गांना आव्हान करतो, म्हणजे या गावालाच नाही तर पूर्ण केंद्रातील समाजाला मी आव्हान करतो की प्रत्येकाने आपलं मूल हे मराठी शाळेत टाका, जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये टाका. या ठिकाणी विद्यार्थ्याला सामाजिक बांधिलकी काय असते हे आजच्या तुम्ही जे दिंडी काढली आपण याच्यातून तुम्हाला पाहायला मिळेल की हे जे काही गुण असतात हे. दुसरा अजून एक उद्देश होता, शासन वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत आणि एक पेड माँ के नाम. आपण जर का पाहिलं की पावसाचं प्रमाण फार कमी झालेलं आहे, त्यासाठी वृक्षारोपण महत्त्वाचं आहे, वृक्षतोड थांबवायची आहे आणि म्हणून आज आपण या एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत काही वृक्षारोपण सुद्धा आपण केलेले आहे. तद्वतच आपल्या भारत सरकारचा उपक्रम आहे नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत वयोगट 15 ते 35 मधले किंवा 35च्या वरचे जे व्यक्ती असतील की जे अ मध्ये त्यांनी सुद्धा परीक्षा देऊन उत्तीर्ण व्हावं अशा मी शुभेच्छा देतो. तद्वतच आज या झालेल्या कार्यक्रमाला मला शाळेतील शिक्षक असतील, गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व समिती चे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, समिती मेंबर्स असतील, या गावाचे एक उद्धार म्हणूया आपण त्याला, उद्धार करण्यासाठी एक निर्माण फाउंडेशन ही संस्था पुढे आलेली आहे, त्यांचंही सहकार्य मला या कार्यक्रमासाठी लाभलेलं आहे आजच्या. तद्वतच पालकवर्गाने सुद्धा मला खूप सहकार्य केलेलं आहे. वेगवेगळे या गावामध्ये नवयुवक संघटना आहेत, मंडळ आहेत, हे सुद्धा पुढे येऊन त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन हे आजची दिंडी यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी त्यांचेही आभार मानतो. तद्वतच या ठिकाणी या कार्यक्रमाचं एक हे घेऊन या परिसरातील जावेद शेठ पठाण आणि हरिभाऊ बोराडे हे इलेक्ट्रिक मीडियाचे या ठिकाणी व्यक्ती उपस्थित राहून त्यांनी सुद्धा प्रसिद्धी दिली, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो.
Okay, thank you sir. कोणत्या शाळेमध्ये काय उपक्रम राबवला तुम्ही आज?
मी अरुण सोनवणे, भोरखेडा गावचा उपसरपंच. आज आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा भोरखेडा या शाळेमध्ये आषाढी एकादशी निमित्त गावामध्ये एक दिंडी काढण्यात आली, जेणेकरून गावातील लोकांना आणि शाळेतील विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीचं महत्त्व काय आहे ते कळावं आणि सगळेजण जर पंढरपूरला जाऊ शकत नसेल तर गावातच पंढरपूर निर्माण करावं. या माध्यमातून आमच्या शाळेतील शिक्षकवृंद असतील, आमचे मुख्याध्यापक बिराडे सर असतील, शालेय समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष असतील व गावकरी असतील, या सगळ्यांनी मिळून एक सुंदर अशी गावात आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढली आणि लोकांना त्या दिंडीच्या माध्यमातून विविध फुगड्या असतील, पावल्या असतील, या कार्यक्रमाच्या माध्यमातून खूप चांगला आनंद दिला आणि या सगळं गावामध्ये घडून आणलं, त्याबद्दल मी शाळेचे आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानतो आणि सगळं मंडळींनी जे सहकार्य केलं त्याचं सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.
शाळेसाठी काही करणार आहे तुम्ही? काही एक मिनिट हा. मी बंद.
ग्रामपंचायतीला वेगवेगळ्या उपक्रमामाध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी मिळत असतात. याही वेळेस आम्हाला कृषी निविष्ठा कृषी खात्याअंतर्गत मिळालेल्या आहेत. तर आम्ही असं निर्णय घेतलेला आहे की ज्या गावातील मुलं आमच्या जिल्हा परिषद शाळेत शिकत असतील, कारण ते गरजू लोकांची मुलं आहेत, तर त्या लोकांना शेती निविष्ठा या मोफत देण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि यानंतरही गावातील विविध ज्या योजना असतील त्या फक्त आणि फक्त ज्या लोकांची मुलं झेडपीच्या शाळेत शिकतील त्यांनाच जास्तीत जास्त योजना आम्ही देण्याचा निर्णय घेतलेला आहे. बाकीच्या लोकांना शासकीय योजनाची गरज नाही हे यामधून दिसून येतं. त्यामुळे ह्या कृषी निविष्ठा आम्ही सर्व शाळेतील विद्यार्थ्यांच्या वडिलांना वाटप करणार आहोत.
गुड.
ऐकलं का मेंढी? लहान लोट ना माती. माती.